बालकाला त्या त्याचं जे एखादा आपण दत्तक म्हणतो ना, त्याचे पालक निवडण्याचा हक्क आहे. दुसरं, बालमजुरी प्रतिबंधक आणि नियमन कायदा एकोणीसशे शहाऐंशी. आता बालमजुरी म्हणजे काय? चौदा वर्षाच्या खालील मुलांना कुठेही आपण धोकादायक ठिकाणी कामाला पाठवू शकत नाही. जरी कितीही म्हणजे खूप वाईट परिस्थिती असेल आणि आपली बरेच आपण बघतो दुर्गम भागातील जी लहान लहान मुलं असतात ती खाणीवर म्हणा किंवा वीटभट्ट्यांवर कामाला जातात, पण वास्तविक त्यांचं वय जर चौदाहून लहान आहे, ती लहान मुलं आहेत, तर त्यांना अशा धोकादायक ठिकाणी कामाला पाठवू शकत नाही. तर त्यांना कायदा प्रतिबंधक करतो, कारण त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टीने त्यांची तेवढी क्षमता नसते, त्याच्यामुळे त्यांना त्या ह्या कायद्यानुसार जर असं कोणी करत असेल, लहान मुलांना कामावर पाठवत असेल, तर तो कायद्याने गुन्हा आहे. प्रसि प्रसूतीपूर्व लिंगनिदान नियमन गैरवापर प्रतिबंधक कायदा, हा कायदा कशासाठी अस्तित्वात आला? तर सुरुवातीला म्हणजे आता ते प्रमाण फार कमी झालंय, पण सुरुवातीला मुलगाच हवा मुलगी नको यासाठी गर्भनिदान केलं जायचं आणि त्याच्यानुसार जर मुलगी आहे तर त्याला अबॉर्ट केलं जायचं. तर तो तसं होऊ नये, त्याने मुलींची संख्या खूप कमी झाली आणि त्याला प्रतिबंध बसावा म्हणून हा कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवला अस्तित्वात आला. आणि असं गर्भ म्हणजे लिंगनिदान करणं हा कायद्याने गुन्हा मानलेला आहे. तसंच बाल न्याय, मुलांची देखभाल आणि त्यांचे संरक्षण अधिनियम दोन हजार हा अतिशय महत्त्वाचा कायदा आहे की जो मुलांच्या म्हणजे एखादं मूल जेव्हा कुठल्याही परिस्थितीनुसार चुकीच्या मार्गाला जातं, वाममार्गाला जातं आणि त्याच्यातून त्याला अपराध घडतो त्याच्यावर, मग अशा वेळी त्याला इतर मोठ्या माणसांप्रमाणे आपण ट्रीट नाही करू शकत.